हाय, नमस्कार. हे बघा, कसं काय दिसतंय लोणचं आपलं मस्त असं गावरान पद्धतीचं. 2 वर्ष खराब वगैरे होत नाही लोणचं. तुम्हाला म्हणजे व्हिडिओत पण मी लय वेळा दाखवले, सांगितले ना, आता पण सांगते. तर ही चालली आमची पॅकिंग करायची. म्हणलं पॅकिंग करता करता आता सुरुवात केली आहे, अजून भरायचं. आणि मग चिवडा, लाडू आणि अजून काय शंकरपाळ्या एवढं पॅक करायचं. ही अगोदर म्हणलं काय करावं, लोणचं पॅक करून बॉक्सात टाकून पत्ते चिटकवून ठेवावं, कारण की म्हणजे कुणाचं कुठलं कुणाचं कुठलं ओळखू नाही ना यायचं मग, त्याच्यामुळं अगोदर ही. तर ज्यांनी आजपासनं आधी ऑर्डर दिल्यात किंवा आज पण ज्यांना द्यायच्यात त्यांचे उद्या त्यांचे सगळ्या तुमचे कुरिअर मी उद्या करणार आहे. कुरिअर करणार आहे तर तुम्हाला येऊन जाईल. आणि आज पण तुम्ही पटापट ऑर्डर टाकली की उद्या मी कुरिअर करणार आहे, तुम्हाला परवा दिवशी लगेच मिळून जाईल. तर टाका ऑर्डर. आणि कसा वाटला व्हिडिओ ती पण सांगा. येईल आता ह्याला जोडून थोडा थोडा कटमध्ये. चला तर झाली आपली. आता चिवडा राहिलाय तेवढं पॅकिंग करायचे आहे. शंकरपाळी, लाडू, शंकरपाळी आणि लोणचं पण दाखवते तुम्हाला. लोणचं आणि इकडं लोणचं नुसतं सेपरेट आहे, ते बाजूला ठेवलंय. आणि ज्यांचं लोणचं सेपरेट लोणचं एवढंच आहे. आणि इकडं लोणचं, शंकरपाळी, लाडू, चिवडा हे सगळं मिक्स घेतले. ते आता मोठ्या बॉक्समध्ये सगळं व्यवस्थित पॅकिंग करायचे. भरपूर भरपूर पॅकिंग करायचे. अजून चिवडा भरायचा राहिला या. तर असू द्या म्हणलं काढावा, सकाळपासून व्हिडिओ नाही. तर ही सगळा खटाव पसारा दिसतोय, पण ही लगेच अर्जंट लागतंच आहे. वहीत बघायचं, लगेच चिकट टेप चिटकवायची. ह्या डब्यात पत्तं ठेवल्यात आहे, त्याला चिकट टेप चिटकवून ठेवल्यात आहे. तर सगळं लागणाऱ्याच वस्तू इथं. अजून आम्हाला पिशव्या आणाव्या लागतील. संपल्या, 2 बॉक्स संपून गेले. 1 किलोचे 2, अर्धा किलोचे 2. आता अजून एक एक आणावं लागेल. इकडं मशीन, इकडं काय होतंय, लाईट मशीन इकडं जोडली म्हणून वर ही करावं लागते, वर सगळं सामान घेऊन पॅक करावं लागते. तर असू द्या, चालली आहे मस्त अशी पॅकिंग. तुम्ही पण गावरान पद्धतीचं खा मस्तपैकी. आणि शंकरपाळ्या पण आपल्या खूप म्हणजे खूप छान आहेत. होय बघा, दिसायलाच कशा दिसतात, खूप टेस्टी पण आहे शंकरपाळ्या, लाडू, लोणचं, चिवडा. तुम्ही जे सांगेल ते शेंगदाणा लाडू वगैरे, म्हणजे तुम्ही जी ऑर्डर टाकाल ती आपण पूर्ण करून देऊ असं ठरवलंय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या थोडं थोडं आस्वाद घ्या, बघा कसं लागतंय कसं नाही छानपैकी. लक्ष्म्यांसाठी ही तुम्हाला घ्यायचं असेल दिवाळीला लक्ष्म्याला म्हणजे फराळ वगैरे बनवायला कसं टाईम वगैरे नसतो, तर तुम्ही आता चेक करू शकता थोडं थोडं घेऊन की टेस्ट कशी आहे कशी नाही, म्हणजे नंतर ना तुम्हाला ऑर्डर द्यायला. तर असू द्या, बाय सगळ्यांना.